Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवानिमित्त साखरगाठी अत्यंत सोप्या पद्धतीने न बिघडता पांढरी शुभ्र कशी बनवायची ते पाहणार आहोत. गाठी करताना पाक बिघडला तर काय करावे, उरलेल्या पाकाचं काय करावं हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा एकदम परफेक्ट न टेन्शन घेता गुढीसाठी साखरगाठी बनवू शकाल. त्यासाठी मी हे मोल्ड घेतलेले आहे. मोल्डला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तूप लावल्यामुळे गाठी सहज निघून येतात. त्यानंतर साखर गाठीसाठी जी माळ करायची आहे त्याचा दोरा अशा प्रकारे मोल्डमध्ये सेट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मोल्ड नसतील तर अशा प्रकारे तुम्ही छोट्या वाट्या, आप्पे पात्र किंवा जे सिलिकॉनचे मोल्ड येतात ते घेतले तरी चालतील. आपल्याला मोल्डमध्ये तूप आणि दोरा आधीच तयार करून ठेवायचा आहे. तुमच्याकडे मोल्ड किंवा वाट्या नसणार तर तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटाला तूप लावून याच्यावर सुद्धा गाठी करू शकता, ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ताटामध्ये देखील दोरा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर जाड बुडाच्या पातेल्यात किंवा कढईत एक वाटी साखर घ्यायची आहे. वजनी दोनशे ग्राम व त्याचे अर्धे म्हणजे अर्धे वाटी पाणी घालून घ्यायचं आहे व आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. आधी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवू. साधारण एक दीड मिनिटामध्ये साखर पाण्यामध्ये पूर्ण मेल्ट झाली आहे. यामध्ये पोहे खायचा एक चमचा दूध घालणार आहोत. दूध घातल्यामुळे पाक हा पांढरा शुभ्र होतो व पाकातील सगळी घाण म्हणजे जी मळी आहे ती वरती येते. आपण चमच्याच्या मदतीने काढून घेऊ. मळी काढल्यामुळे पांढरा स्वच्छ पाक तयार होतो. त्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप घालू. तूप घातल्यामुळे पाकाला फेस आला आहे, छान फसफसला आहे. यामुळे गाठी छान खुसखुशीत तयार होतात. पाक चेक करूया. त्यासाठी मी आपल्याला दोन पद्धती सांगणार आहे. पहिली पद्धत म्हणजे आपण अशा प्रकारे एक थेंब डिशमध्ये घेऊ आणि असा उभा केला असता हा ओघळतो, म्हणजे अजून आपला पाक कच्चा आहे. आणि दुसरी पद्धत अशी आहे की आपण एक बशी घेऊ आणि त्यामध्ये एक बूंद पाक घालू. तर हा पाक यामध्ये विरघळला आहे, म्हणजे अजून पाक कच्चा आहे. थोडा वेळ आपण अजून शिजवून घेऊ. साधारण एक दीड मिनिटानंतर आपण पाक पुन्हा चेक करू. पुन्हा एक बूंद घालू आणि हे बघा, पाक ओघळतोय म्हणजे अजूनही कच्चा आहे. आपल्याला गोळीबंद पाक तयार करायचा आहे या साखरेचा. दोन तीन मिनटं मी पाक शिजवून घेतला आहे. आता पाक आपण चेक करूया. हे बघा, पाण्यामध्ये घातला तर हे बघा याची अशा प्रकारे ही गोळी तयार होते आहे.
तर मी आपल्याला दाखवते, हे बघा अशा प्रकारे ही गोळी तयार होत आहे. आता पाक आपण मोल्डमध्ये घालू. दोरा पाकात बुडेल इतपत आपल्याला पाक घालायचा आहे. दोरा वरती राहता कामा नये, तर दोरा हा निघून येतो. आता हव्या त्या आकारामध्ये जाड बारीक पाक मोल्डमध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळा पाक मोल्डमध्ये घालून घेतला आहे. आता उरलेला पाक आपण ताटाला तूप लावलेला आहे, त्यामध्ये दोरा ठेवलेला आहे, त्यावरती चमच्याच्या मदतीने घालू. बघा पाक घातल्यावर हा अशा प्रकारे पसरत आहे, म्हणजे पाक व्यवस्थित झालेला नाही आहे. माझ्याकडून सुद्धा यावेळेस चूक झालेली आहे. पाक पुन्हा एक दीड मिनटं मी शिजवून घेतला आहे आणि अशा प्रकारे आपण चमच्याच्या मदतीने घालू. बघा घालता बरोबरच कसं घट्ट व्हायला स्टार्ट झालेला आहे, म्हणजे पाक एकदम परफेक्ट झालेला आहे. फक्त अशा प्रकारची गाठी बनवताना याला फक्त आकार व्यवस्थित गोल येत नाही, मात्र गाठी सुबक आणि सुंदरच दिसते. आता पाक जास्त झाला तर काय करायचं, तुमचा जो पाक तयार आहे त्याला तुम्ही अशा प्रकारे कढईमध्ये हलवत राहिले, हा गार झाला की आपोआप याची बुरा साखर तयार होऊन जाते. साधारण पाऊण तास झालेला आहे आणि बऱ्यापैकी गाठ्या सेट झालेल्या आहे. आता आपण हे काढूया. तर आपल्याला ह्या मोल्डला अशा प्रकारे हलक्या हाताने हे काढायचं, म्हणजे बघा किती छान व्यवस्थित पदक निघत आहे. काही गाठ्या व्यवस्थित निघाल्या आणि बघा काहीचे अशा प्रकारे कोपरे तुटत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे हे बघा यामध्ये हा पाक कच्चा राहिला होता, म्हणजे व्यवस्थित गोळीबंद झालेला नव्हता, त्यामुळे आपले काही पदक काढताना अशा प्रकारे तुटले, पण काही पदक अगदी व्यवस्थित आलेले आहे. मग पाक आपल्याला व्यवस्थित गोळीबंद करून घ्यायचा आहे. हे मी फक्त आपल्याला दाखवण्यासाठी केलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे गाठी खराब झाली असेल तर सगळ्या काढून घ्यायच्या, कढईमध्ये पुन्हा टाकायच्या आणि एक मिनटं शिजवून घ्यायचं. आता ताटातली गाठी पाहू आपण. वा, एकदम छान, बघा किती पटकन निघत आहे आणि व्यवस्थित पाक सेट झालेला आहे. हे बघा उरलेल्या पाकापासून मी किती छान दाणेदार साखरेचा बुरा तयार केलेला आहे. तुम्ही लाडवासाठी किंवा करंजीसाठी हा वापरू शकता. तर तुम्हीसुद्धा यावर्षी अशा प्रकारे गुढीपाडव्यासाठी नक्की साखरेची माळ ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.